नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी खरं तर एक दोष आहे, पण इलेक्ट्रॉनिक्सच्या जगात तिलाच एक वरदान बनवलं गेलं आहे. हो, आपण बोलतोय डायोड ब्रेकडाऊनबद्दल.
आपण कधी विचार केलाय का की आपले मोबाईल फोन किंवा लॅपटॉप यांना काम करायला एकदम परफेक्ट स्थिर व्होल्टेज कुठून मिळतो? म्हणजे आपल्या घरातली लाईट कमी जास्त होत असते, तरीही ही उपकरणे इतकी अचूक कशी चालतात? चला तर मग यामागचं रहस्य आज उलगडूया.
तर यामागचा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे एक छोटासा कॉम्पोनेंट, ज्याचं नाव आहे झेनर डायोड. आणि याची खासियत काय माहितीये? तो स्थिरता मिळवतो, पण एका अगदी विचित्र पद्धतीने, मुद्दाम ब्रेकडाऊन होऊन. हो, अगदी बरोबर ऐकलं. ब्रेकडाऊन म्हटलं की आपल्याला वाटतं काहीतरी बिघडलं, पण इथे तर हाच त्याचा सगळ्यात मोठा गुण आहे.
ठीक आहे, तर मग याच्या मुळाशी जाऊया. हे समजून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला हे बघावं लागेल की एका सामान्य डायोडसाठी ब्रेकडाऊन म्हणजे नेमकं काय आणि तो त्याच्या शेवटच्या मर्यादेपर्यंत कसा पोहोचतो.
बरं, तर सगळी गोष्ट सुरू होते रिव्हर्स बायसिंगपासून. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर आपण डायोडला उलटं व्होल्टेज लावतो. असं केल्यावर काय होतं, तर त्याच्या आतला डिप्लीशन रिजन नावाचा जो भाग असतो ना, तो एक अडथळ्यासारखा मोठा होतो आणि करंटला पुढे जाण्यापासून रोखतो. हे झालं डायोडचं नॉर्मल वागणं.
हे बघा, रिव्हर्स बायसमध्ये नेमकं हेच होतं. हा जो मधला डिप्लीशन लेअर आहे ना, तो रुंद होऊन एका मोठ्या भिंतीसारखा उभा राहतो आणि बहुतेक करंटला अडवून टाकतो. पण काय होईल जर आपण हा उलट व्होल्टेज थांबवलाच नाही आणि वाढवतच गेलो? तर एका पॉइंटला, ज्याला आपण ब्रेकडाऊन व्होल्टेज म्हणतो, सगळा खेळच बदलतो. अचानक करंटचा अक्षरशः पूर येतो आणि एका सामान्य डायोडसाठी हे खूपच वाईट आहे. तो यामुळे कायमचा जळून जाऊ शकतो.
आता इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की हा जो ब्रेकडाऊन होतो ना, तो दोन वेगवेगळ्या कारणांमुळे होतो. दोन वेगळे मार्ग आहेत त्याचे. एकात शक्तीचा वापर होतो, तर दुसऱ्यात थेट टक्कर होते. चला, हे दोन्ही मार्ग जरा जवळून पाहूया. तर पहिला मार्ग आहे शक्तिशाली खेच. म्हणजे विचार करा की एखादी गोष्ट इतक्या ताकदीने खेचली जातीये की ती तिच्या जागेवरून अक्षरशः उपटून बाहेर येते.
बस, यालाच म्हणतात झेनर ब्रेकडाऊन. इथे काय होतं, डिप्लीशन रिजन खूपच अरुंद असतो. त्यामुळे जेव्हा रिव्हर्स व्होल्टेज वाढतो तेव्हा तिथे एक प्रचंड शक्तिमान इलेक्ट्रिक फील्ड तयार होते आणि ही फील्ड इतकी ताकदवान असते की ती थेट अणूंमधनं इलेक्ट्रॉन्सना खेचून बाहेर काढते. आणि मग काय, अचानक भरपूर करंट वाहू लागतो.
आता वळूया दुसऱ्या मार्गाकडे. हा आहे एका चेन रिॲक्शनसारखा. म्हणजे डॉमिनोज कसे एकामागोमाग एक पडतात ना, अगदी तसंच काहीसं इथे घडतं.
याचं नाव आहे ॲव्हलँच ब्रेकडाऊन. ॲव्हलँच म्हणजे हिमस्खलन. इथे काय होतं की रिव्हर्स व्होल्टेजमुळे काही करंट कॅरियर्सना प्रचंड एनर्जी मिळते. मग हे सुसाट धावणारे कॅरियर्स दुसऱ्या अणूंना जाऊन धडकतात. ह्या धडकेमुळे त्यातून आणखी नवीन कॅरियर्स बाहेर पडतात. मग तेही वेगाने धावतात आणि आणखी धडका देतात आणि बघता बघता कॅरियर्सची एक मोठी लाटच तयार होते, अगदी हिमस्खलनासारखी.
ओके, तर आता आपल्यासमोर ब्रेकडाऊनचे दोन मार्ग आहेत. एक आहे झेनर आणि दुसरा ॲव्हलँच. पण मग या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे? चला, एकाच ठिकाणी त्यांची समोरासमोर तुलना करून बघूया, म्हणजे सगळं स्पष्ट होईल.
तर इथे बघा, सगळ्यात मोठा फरक आहे त्यांच्या मूळ कारणात. झेनर ब्रेकडाऊन होतो शक्तिशाली इलेक्ट्रिक फील्डमुळे, म्हणजे खेचण्यामुळे, तर ॲव्हलँच ब्रेकडाऊन होतो ऊर्जेने भरलेल्या कणांच्या टक्करमुळे. आता हे का होतं? तर त्यांच्या बनावटीमुळे. झेनरसाठी डोपिंग खूप जास्त असते, म्हणून डिप्लिशन लेअर अरुंद असतो आणि तो साधारणपणे पाच व्होल्टपेक्षा कमी व्होल्टेजवरच ब्रेक होतो. याच्या उलट ॲव्हलँचमध्ये डोपिंग कमी असते, त्यामुळे लेअर रुंद असतो आणि त्याला ब्रेक व्हायला जास्त व्होल्टेज लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोघांवर तापमानाचा होणारा परिणाम अगदी उलट आहे आणि सर्किट डिझाईन करताना ही गोष्ट खूपच महत्त्वाची ठरते.
आत्तापर्यंत आपण हेच बघत आलो की ब्रेकडाऊनमुळे एक साधा डायोड खराब होऊ शकतो, जळून जाऊ शकतो. मग या दोषाला एका जबरदस्त वैशिष्ट्यात कसं काय बदललं गेलं? इथेच इंजिनिअरिंगची खरी कमाल आहे.
फरक हाच आहे की झेनर डायोड्स हे मुद्दाम ब्रेकडाऊनमध्ये काम करण्यासाठी बनवलेले असतात. म्हणजे त्यांची रचनाच अशी केलेली असते की ते त्या स्थितीत खराब होणार नाहीत. उलट तिथेच ते आपलं खरं काम करतील. हे सगळं त्यांच्या डोपिंग लेव्हलला अचूकपणे कंट्रोल करून साधलं जातं.
आणि यामागचं रहस्य दडलं या ग्राफमध्ये. इथे बघा, एकदा का ब्रेकडाऊन झाला की काय होतं. करंट कितीही वाढू द्या किंवा कमी होऊ द्या, जो व्होल्टेज आहे तो मात्र जवळजवळ दगडासारखं स्थिर राहतो. हीच हीच ती खासियत आहे जी झेनर डायोडला इतकं स्पेशल बनवते, व्होल्टेजला एकदम घट्ट पकडून ठेवण्याची क्षमता.
म्हणजेच झेनर डायोडच्या बाबतीत ब्रेकडाऊन हा शब्द ऐकून घाबरायचं कारण नाही. हा विनाश नाहीये. ही एक पूर्णपणे कंट्रोल केलेली, उलटवता येणारी आणि सुरक्षित प्रक्रिया आहे. फक्त एकच अट आहे की करंटला लिमिटमध्ये ठेवायचं, जेणेकरून डायोड जास्त गरम होणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर ब्रेकडाऊन हा एक दोष नाही, तर तो एक ऑपरेटिंग मोड आहे.
आणि यामुळेच आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता ना, त्याचं उत्तर आपल्याला मिळतं. करंट कितीही बदलला तरी व्होल्टेज स्थिर ठेवण्याची हीच अनोखी क्षमता झेनर डायोडला एक परफेक्ट व्होल्टेज रेग्युलेटर बनवते. आणि म्हणूनच आपले महागडे आणि नाजूक गॅजेट्स विजेच्या चढउतारांपासून सुरक्षित राहतात आणि त्यांना काम करण्यासाठी एक स्थिर, शांत वीज पुरवठा मिळतो.
तर ही होती गोष्ट एका संभाव्य दोषाला एका शक्तिशाली वैशिष्ट्यात बदलण्याचं. आता जाता जाता एक विचार सोडून जातो. इंजिनिअरिंगने असे आणखी कोणते नैसर्गिक दोष आहेत ज्यांना हुशारीने आपल्या फायद्यासाठी वापरलं आहे? जरा विचार करून बघा. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.